पायलट नातवाने मुख्यमंत्री आजोबांच्या वर्चस्वाचं विमान जमिनीवर आणलं. माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर विरुद्ध विमानाचे कॉकपिट सोडून राजकारणाच्या मैदानात शड्डू ठोकणारा त्यांचाच सख्खा नातू संभाजी पाटील निलंगेकर यांच्यातील वर्चस्वाची लढाई संपूर्ण maharashtra ने बघितली. सत्तेच्या वारशाच्या वादाने, विचारांच्या लढ्यांनी उंबरठे ओलांडले आणि बघता बघता निलंग्याचा राजवाडा दोन राजकीय भागात विभागला गेला. राजकारण हे रक्ताच्या नात्यापेक्षाही श्रेष्ठ असतं, हे चित्र maharashtra ने दोन हजार चार मध्ये निलंग्याच्या मातीत बघितलं. एका बाजूला होते काँग्रेसचे दिग्गज नेते माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर, तर दुसऱ्या बाजूला होता विमानाचं कॉकपिट सोडून राजकारणाच्या मैदानात शड्डू ठोकणारा त्यांचाच सख्खा नातू संभाजी पाटील निलंगेकर. सत्तेच्या वारशाच्या वादाने, विचारांच्या लढ्यांनी उंबरठे ओलांडले आणि बघता बघता निलंग्याचा राजवाडा दोन राजकीय भागात विभागला गेला. नातवाचा विद्रोह, आजोबांची प्रतिष्ठा आणि काकांसाठी पेटलेला गृहकलह यातून जन्मलेल्या या संघर्षाने maharashtraच्या राजकारणातील एक पान कायमचं बदलून टाकलं. काय घडलं होतं त्यावेळी, जेव्हा एका नातवाने आपल्याच आजोबांच्या साम्राज्याला आव्हान दिलं आणि ते संपवलं देखील? नेमकी या संघर्षाची सुरुवात कुठे आणि कधी झाली? या संघर्षाची ठिणगी कशी पडली होती? पाहूया आजच्या राजकारण पॉडकास्ट या सिरीजमध्ये. शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा राजकीय प्रवेश हा इतर राजकारण्यापेक्षा अधिक खडतर होता. ते अवघ्या सहा महिन्यांचे असताना वडिलांचं छत्र हरपलं होतं. घरी कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. अशा परिस्थितीतून येऊन शिक्षण घेऊन निलंगेकर यांनी राजकारणात आपला ठसा उमटवला होता. त्यांनी उस्मानिया विद्यापीठातून वकिलीचं शिक्षण घेतलं होतं. निलंगेकरांवर सुरुवातीपासूनच काँग्रेसच्या विचारांचा आणि स्वातंत्र्य लढ्याचा प्रभाव होता. तरुण वयातच त्यांनी हैदराबाद मुक्ती संग्रामात सक्रिय सहभाग घेतला होता. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणूनही ओळखलं जात होतं. त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात अगदी तळागाळातून झाली. एकोणीसशे अठ्ठावन्न साली जिल्हा बोर्डाच्या निवडणुकीत त्यांनी विजय मिळवला. निलंगा खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष झाले. ब्लॉक डेव्हलपमेंट बोर्डाचे अध्यक्ष, काँग्रेसचे निलंगा तालुका अध्यक्ष अशी चढत्या क्रमाने प्रगतीच होत गेली.
संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर पहिल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने या तरुण कार्यकर्त्याला निलंगा मतदारसंघातून तिकीट दिलं. त्यावेळी निलंगेकर विरोधात शेकापचे श्रीपतराव साळुंखे उभे होते. त्यांचं पारडं जड होतं, पण काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी खेडोपाडी प्रचाराचा धुरळा उडवून दिला. वयाचे अवघे तीस वर्ष पूर्ण केलेले शिवाजीराव पाटील तब्बल दहा हजारांचे लीड घेऊन निवडून आले. निलंगेकरांना राजकारणात जनाधार मिळवण्यासाठी सहकार आणि शिक्षण क्षेत्राची मोठी मदत झाली. निलंगेकरांनी maharashtra एज्युकेशन ट्रस्टची स्थापना करून मराठवाड्यात शिक्षणाचं जाळं निर्माण करण्यात मोठी भूमिका बजावली. याच जनाधारामुळे एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकीनंतर त्यांनी एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार नऊ अशा अनेक विधानसभा निवडणुकांमध्ये विजय मिळवला. या दरम्यान विविध मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळात निलंगेकर मंत्रीही झाले. महसूल, पाटबंधारे, सहकार आणि सार्वजनिक बांधकाम अशी महत्त्वाची खाती सांभाळली. वसंतदादा पाटील यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्याच शिफारसीवरून या पदासाठी निलंगेकर यांची निवड झाली होती. तीन जून एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी त्यांनी महाराष्ट्राचे दहावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. मुख्यमंत्री पदाचा काळ हा निलंगेकरांचा राजकारणातील सर्वाधिक सुवर्णकाळ होता. पण हा काळ फार दिवस टिकला नाही. मुख्यमंत्री पदाचा वापर करून एम डी परीक्षेत मुलीचे दोन गुण वाढवल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. या घोटाळ्याच्या आरोपावरून निलंगेकर यांना सहा मार्च एकोणीसशे शहाऐंशी रोजी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. यानंतरही निलंगेकरांनी न खचता मतदारसंघाचं काम सुरू ठेवलं. यानंतरच्या काळात राज्यात व्ही पी सिंग यांची लाट आली. भाजपचा रथ धावायला लागला होता, पण निलंगेकरांनी काँग्रेस पक्ष सोडला नाही. पुढे तर निलंगेकरांनी अवघड काळात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षपद सांभाळले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जनता दलाच्या एका कामगार नेत्याने त्यांचा पराभव केला तरी ते खचले नाहीत. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत निलंग्याच्या आपल्या पारंपरिक जागेवर विजय संपादन करून ते पुन्हा आमदार झाले. कारण या पंधरा वर्षांच्या राजकीय संघर्षाच्या काळात या सगळ्या वादळात त्यांच्यासोबत होते त्यांचे दोन सुपुत्र, एक दिलीप पाटील निलंगेकर आणि दुसरे अशोकराव पाटील निलंगेकर. दोन्ही चिरंजीवांनी वडिलांसाठी मतदारसंघ अगदी मजबूत बांधला.
निलंगेकरांचे दोन्ही चिरंजीव संपूर्ण मतदारसंघात फिरत असत. लोकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायचे. वडील महाराष्ट्राची, maharashtra काँग्रेसची जबाबदारी सांभाळत असताना वडिलांचे मतदारसंघात कान नाक डोळे बनून असायचे. स्थानिक निवडणुकांची समीकरणे, कार्यकर्त्यांच्या यंत्रणा, प्रचाराची जबाबदारी अशा सगळ्या गोष्टी शिवाजीरावांची मुलेच बघायची. एकोणीसशे नव्याण्णव मधील निवडणूक पार पडताच शिवाजीराव निलंगेकरांना धक्का बसला. त्यांचा मोठा मुलगा दिलीपराव निलंगेकर पाटील यांचं निधन झालं. दिलीपराव पाटलांचे निधन ही निलंगेकर घराण्याचे दोन तुकडे होण्याचे सर्वात मोठे कारण बनले. याच नंतर घराण्याच्या आणि निलंगा तालुक्याच्या राजकारणाने कूस बदलली. विदेशातून वैमानिकाचे प्रशिक्षण घेऊन आलेल्या संभाजी पाटील निलंगेकर यांची राजकारणात एंट्री झाली. संभाजी पाटील निलंगेकर यांचा राजकारणातील हा प्रवेश एखाद्या चित्रपटाला शोभेल असा आहे. राजघराण्यातील वारसा, घरातील अंतर्गत संघर्ष यामुळे त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. संभाजी पाटील निलंगेकरांचे बालपणच राजकीय डावपेच बघत आणि शिकत गेले होते. पण त्यांनी सुरुवातीच्या काळात तांत्रिक शिक्षण आणि साहसिक क्षेत्राकडे अधिक लक्ष दिले होते. त्यांना आकाशात भरारी घेण्याची आवड होती. यासाठी त्यांनी विदेशात जाऊन कमर्शियल पायलटचे अधिकृत शिक्षण आणि परवाना मिळवला होता. पण वडिलांच्या निधनानंतर संभाजी निलंगेकर गावाकडे आले आणि इकडेच थांबले. थांबणं हे काही त्यांच्या डोक्यातच नव्हतं. त्यावेळी त्यांचे बंधू अरविंद निलंगेकर हे बारावीला होते, तर भगिनी देखील लहान होत्या. फार कमी वयातच वीस एकवीस वर्षीय संभाजी पाटलांवर कौटुंबिक जबाबदारी येऊन पडली होती. राजकारणापासून दूर राहावं, दोन्ही लहान भावंडांचं शिक्षण पूर्ण करून परत आपलं राहिलेलं काम पूर्ण करायला जायचं असा त्यांचा विचार होता. या जबाबदाऱ्या पेलत असताना काही गोष्टी त्यांना लक्षात आल्या. वडिलांनी मोठ्या प्रमाणात नागरिकांशी जिव्हाळा निर्माण केला होता. हा जिव्हाळा आणि कार्यकर्त्यांचा आग्रह यामुळे त्यांना परत विदेशात जाताच आलं नाही. संभाजी पाटील निलंगेकर यांना राजकारणात पाऊल टाकावं लागलं. त्यांचा सुरुवातीचा प्रवास हा त्यांच्या आजोबा शिवाजीराव निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखालीच सुरू झाला होता. आजोबांचं बोट धरून त्यांनी राजकारणाची बाराखडी गिरवली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शिवाजीराव पाटील निलंगेकर आमदार झाले होते. सुशील कुमार शिंदेंच्या मंत्रिमंडळात मंत्रीही होते. मात्र दोन हजार चार निलंगा विधानसभा मतदारसंघातून उमेदवार कोण असणार, निलंगेकर कुटुंबाचा राजकीय वारसदार कोण, असे प्रश्न विचारले जाऊ लागले. तेव्हा वडिलांच्या निधनानंतर घरातील थोरला नातू म्हणून आपल्याला राजकीय वारसा मिळेल अशी संभाजी पाटील यांची अपेक्षा होती. मात्र शिवाजीरावांनी आपले दुसरे पुत्र अशोक पाटील निलंगेकर यांना राजकीय प्रवाहात पुढे आणण्यास सुरुवात केली.
काकांना मिळणारे प्राधान्य पाहून तरुण वयाच्या आणि सळसळत्या रक्ताच्या हुशार संभाजी पाटील निलंगेकर यांनी काळाची पावलं ओळखली. घरातील अंतर्गत राजकारणामुळे काँग्रेसमध्ये संधी मिळणं कठीण होतं. स्वतःचं अस्तित्व तयार करायचं तर ही कोंडी फोडायलाच हवी असा विचार करून त्यांनी बाहेर पडायचा निर्णय घेतला. संभाजीरावांच्या या राजकीय महत्वाकांक्षांना भाजपने, त्यातही गोपीनाथराव मुंडेंनी हवा दिली. स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी संभाजी निलंगेकर यांनी एक अत्यंत धाडसी निर्णय घेतला. त्यांनी आपल्या घराण्याची काँग्रेसी ही पारंपरिक विचारधारा सोडून भाजप प्रवेश केला. ज्या काळात लातूरमध्ये काँग्रेसला हरवणं अशक्य मानलं जात होतं, त्या काळात त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून सर्वांना धक्का दिला. गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी स्वतःची स्वतंत्र फळी तयार करण्यास सुरुवात केली. संभाजी पाटील निलंगेकरांनी केवळ आजोबांनाच सोडलं नाही, तर वर्षानुवर्षांची विचारधारा आणि आजोबांचं घरही सोडलं. एकाच छताखाली राहून दोन विरोधी विचारधारेचे राजकारण करणं, आजोबांच्या निर्णयाला विरोध करणं या गोष्टी अशक्य असल्याने त्यांनी घर सोडलं. ज्या दिवशी माझ्या नावाने तुम्हाला ओळखलं जाईल तोपर्यंत घरी परत येणार नाही असा शब्द आजोबांना देऊन अंगावरच्या कपड्यानिशी आई रूपाताई, लहान भाऊ अरविंद आणि बहिणीला घेऊन संभाजी निलंगेकरांनी आपली स्वतंत्र चूल मांडली. संभाजी पाटील यांनी घराबाहेर पडून लढण्याचा पवित्रा घेतला. हीच या संघर्षाची पहिली जाहीर ठिणगी होती. त्यांना गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांनी मोठी ताकद दिली. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत लातूरमधून रूपाताई पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा झाली. त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून उमेदवार होते माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर. तब्बल सात वेळा निवडून आलेले खासदार, केंद्रातील मंत्री, लोकसभेचे अध्यक्ष अशी मोठमोठी पदं भूषवलेल्या दिग्गज चाकूरकर यांच्या पुढे रूपाताई अगदीच नवख्या होत्या. त्यांचा निभाव कसा लागणार? चाकूरकरांचा पराभव असा विचारही त्यावेळी कोणाच्या मनाला शिवला नव्हता. पण रूपाताईच्या उमेदवारीमागे त्यांच्या माहेरचेही संबंध कारणीभूत ठरले. मुळज येथील चालुक्य घराणे हे रूपाताईंचे माहेर आहे. चालुक्य पाटील हे धाराशिव जिल्ह्यातील मोठे राजकीय प्रस्थ होते. या घराण्यात चार टर्म आमदारकी होती. कैलासवासी विजयसिंह चालुक्य हे एकोणीसशे बासष्ट ते सदुसष्ट पर्यंत आमदार होते. त्यानंतर कैलासवासी भास्करराव चालुक्य हे सलग तीन वेळा काँग्रेसकडून निवडून आले होते.
हे दोघेही रुपाताई यांचे चुलते. मूळचे काँग्रेसी घराणे नंतर भाजपमध्ये दाखल झाले होते. रुपाताईंना मिळालेला माहेरचा खंबीर पाठिंबा, सासरची ताकद, भाजपची रसद आणि लातूरच्या बाभुळगावच्या गढीतून अदृश्यपणे फिरलेले राजकारण या जोरावर रुपाताई पाटील निलंगेकर जायंट किलर ठरल्या. त्यांनी लातूरमधून ऐतिहासिक विजय मिळवला. चाकूरकरांना पाडून निवडून आलेल्या रुपाताईंच्या नावाची चर्चा संपूर्ण देशभरात झाली. यानंतर लगेचच विधानसभेची निवडणूक जाहीर झाली. आई खासदार असल्याने ही निवडणूक लढवावी की नाही याबाबत संभाजी पाटील तळ्यात मळ्यात होते. याचवेळी ही निवडणूक लढवण्यापूर्वी मराठवाड्यातील एका प्रसिद्ध महाराजांच्या भेटीला गेले होते. त्यावेळी त्यांनी तुझ्या पत्रिकेत यावेळी योग दिसत नाही, त्यामुळे निवडणूक लढवू नये असा सल्ला दिला होता. पण रुपाताईंना निलंगा विधानसभा मतदारसंघातून मिळालेले लीड बघता तुम्ही देखील विजयी होऊ शकता असा विश्वास संभाजी पाटलांना भाजपकडून देण्यात आला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी आईकडे विचारणा झाली. त्यावेळी आईनी सांगितलं की संभाजी, तू निवडून येतोस, उमेदवारी अर्ज बिनधास्त भर. आईकडून आशीर्वाद मिळताच ते निवडणूक रिंगणात उतरले. आजोबा काँग्रेसमधून आणि नातू भाजपमधून आमने सामने उभे ठाकल्यानं हा वाद केवळ घरापुरता मर्यादित न राहता चव्हाट्यावर आला. निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. शेवटच्या फेरीपर्यंत विजयी कोण होणार याची धाकधूक राहिली. अखेरीस या ऐतिहासिक निवडणुकीत अवघ्या सत्तावीस वर्षांच्या संभाजी निलंगेकर यांनी आजोबा शिवाजीराव निलंगेकर यांचा दोन हजार तीनशे छप्पन्न मतांनी पराभव केला होता. या विजयामुळे संभाजी निलंगेकर हे त्यावेळी मराठवाड्यातील सर्वात तरुण आमदार ठरले होते. या एका पराभवामुळे शिवाजीराव पाटील निलंगेकरांची निलंगा मतदारसंघावरील अनेक दशकांची पकड पहिल्यांदा ढिली झाली होती. दोन हजार नऊची विधानसभा निवडणूक मात्र शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासाठी राजकीय पुनरागमनाची निवडणूक ठरली. दोन हजार नऊ मध्ये निलंगा मतदारसंघात पुन्हा एकदा आजोबा व नातू यांच्यामध्ये थेट लढत झाली. यावेळी शिवाजीराव निलंगेकर यांनी चुरशीच्या लढतीत संभाजी निलंगेकर यांचा सात हजार चारशे सत्याहत्तर मतांनी पराभव केला. या विजयाने त्यांनी हे सिद्ध केलं की निलंगा मतदारसंघातील जुन्या पिढीतील मतदारांवर आणि ग्रामीण भागावर त्यांची पकड अजूनही कायम आहे. माजी मुख्यमंत्री असूनही त्यांनी सामान्य कार्यकर्त्याप्रमाणे घरोघरी जाऊन प्रचार केला होता आणि अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी पुन्हा एकदा विजय मिळवून सर्वांना चकित केलं होतं.
शिवाजीराव पाटील निलंगेकरांच्या आयुष्यातील दोन हजार नऊची निवडणूक शेवटची ठरली. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा शिवाजीराव निलंगेकरांनी निवृत्ती घेतली तेव्हा काँग्रेसने त्यांचे सुपुत्र अशोकराव निलंगेकर यांना तिकीट दिलं. मात्र संभाजी पाटील निलंगेकर यांनी बाजी मारली. त्यांनी काका अशोकराव निलंगेकर यांचा सत्तावीस हजार पाचशे अकरा मतांनी मोठा पराभव केला. या विजयामुळे संभाजी निलंगेकरांचं वर्चस्व सिद्ध झालं आणि पुढे ते देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री झाले. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा हेच दोन प्रतिस्पर्धी आमने सामने आले. त्यांनी काका अशोकरावांचा बत्तीस हजार एकशे एकतीस मतांच्या फरकाने पराभव केला. निलंगा मतदारसंघात निलंगेकर विरुद्ध निलंगेकर हा कौटुंबिक आणि राजकीय संघर्ष तब्बल तीन दशकांपासून सुरू आहे. शिवाजीराव निलंगेकरांचा खरा राजकीय वारसदार कोण यावरून काका अशोकराव आणि पुतण्या संभाजी यांच्यात सतत चढाओढ राहिली. पण कोरोना काळात शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचं निधन झालं आणि या घराण्यातील संघर्षाची धारही कमी झाली. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत काका अशोकरावांनी उभे न राहण्याची भूमिका घेतली. त्या निवडणुकीत काँग्रेसने अभय साळुंखे यांना उमेदवारी दिली. त्यानंतरही संभाजी निलंगेकर यांनी पुन्हा एकदा विजय मिळवून आपली हॅट्रिक पूर्ण केली. आता संभाजी पाटील निलंगेकर यांचा संघर्ष केवळ स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांशी नसून लातूरमधील अमित देशमुख यांच्याशी जिल्ह्याच्या नेतृत्वासाठी सुरू झाला आहे. मागील दहा वर्षांच्या काळात संभाजी पाटील निलंगेकर यांनी लातूर महापालिका, लातूर जिल्हा परिषद, जिल्हा बँक अशा सर्व ठिकाणी भाजपचा झेंडा रोवला. लातूरची लोकसभा निवडणूकही दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने जिंकली होती. थोडक्यात आज घडीला हा सत्ता संघर्ष देशमुख विरुद्ध निलंगेकर असा झाल्याचं बघायला मिळतं. तुम्हाला या सत्ता संघर्षाबद्दल काय वाटलं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला फॉलो करायला विसरू नका.